नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजम शरणम प्रपदे. या व्हिडिओमध्ये आपण pithapur हे स्थान इतके प्रसिद्ध का झाले आहे आणि या स्थानाचे काय महत्त्व आहे ते पाहणार आहोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, प्रथम अवतार दत्तगुरूंचा जन्मा आला पिठापुरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ मनुष्यरूपी गुरु लाभला चराचरा. जगाच्या कल्याणासाठी दत्त महाराजांनी अवतार घेतले. त्यांचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचा होता. श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म आंध्र प्रदेश pithapur येथे ख्रिस्त शके 1320 भाद्रपद शुक्ल गणेश चतुर्थी कृष्ण यजुर्वेद शाखेत झाला. या व्हिडिओत आपण श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मठिकाण आणि त्यांच्या जन्माबाबत माहिती घेऊ. कलियुगात दक्षिण भारतातील आंध्र प्रदेशातील pithapur या एका नगरात आपाळराज व सुमती हे ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. हे दाम्पत्य नित्य अतिथीची पूजा करीत असे. त्यांना पुष्कळ मुले झाली, पण त्यातील दोनच जगली. त्यातला एक आंधळा व दुसरा पांगळा होता. आपल्या कुळाचा उद्धार करणारा सद्गुणी मुलगा असावा ही त्या दाम्पत्याची फार इच्छा होती. एकदा त्या ब्राह्मणाकडे पितृश्राद्ध होते. भोजन तयार होते. ब्राह्मण अजून जेवायचे होते. तेवढ्यात भिक्षुकाच्या वेशात दत्त महाराज तिथे भिक्षा मागायला आले. तेव्हा सुमतीने त्यांना भिक्षा घातली व नमस्कार केला. त्यावर भगवान दत्तात्रय प्रसन्न झाले व सुमतीला म्हणाले, माते जननी, मी प्रसन्न झालो आहे तेव्हा इष्टकामना पूर्ण होतील. तुला काय पाहिजे ते माग, असे सांगितले. सुमती म्हणाली की प्रभू, मला अनेक पुत्र होऊन ते स्वर्गवासी झाले व जे वाचले ते अक्षहीन पादहीन आहेत. कर्तबगार पुत्राशिवाय जीवनाला काय अर्थ आहे? मला तुमच्यासारखा ज्ञानवंत ईश्वरासमान पुत्र व्हावा. तुम्हीच पुत्ररूपाने माझ्या पोटी जन्म घ्या व आमचे दैन्य दूर करा. हे ऐकून श्री दत्त महाराज भविष्यातील त्यांच्या आविष्काराचा विचार करून प्रसन्न झाले व म्हणाले, तुला कुलभूषण, तपस्वी, कीर्तिमान असा पुत्र होईल. तो तुमचे दारिद्र्य हरण करील. तथास्तु असा आशीर्वाद देऊन दत्त महाराज म्हणाले, जो पुत्र तुम्हाला होईल त्याच्या मनासारखे सर्व होऊ द्या. त्याच्यावर तुमचे सांगणे, बंधन लादल्यास तो निघून जाईल. नंतर दत्त महाराज तिथेच अदृश्य झाले. सुमतीने घडलेला सर्व वृत्तांत आपल्या पतीला सांगितला. ब्राह्मण भोजनाआधी भिक्षुकाला अन्नदान दिले म्हणून पतीची क्षमा मागितली. तिचे बोलणे ऐकून ब्राह्मणाच्या मनाला संतोष झाला व ते म्हणाले, पतिव्रते, हे तू चांगले केलेस. त्यामुळे माझे पितर तृप्त झाले. पितरांसाठी म्हणून आम्ही कर्म करावे व ते विष्णूला अर्पण करावे. तो त्याने साक्षात आमच्या घरी येऊन भिक्षा स्वीकारावी याचे नवल वाटले. पुढे कालांतराने सुमतीला पुत्र झाला. त्याचे नाव श्रीपाद ठेवले, कारण तो त्रिमूर्ती दत्ताने भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी स्वतःच घेतलेला अवतार होता. पुढे त्या ब्राह्मणाने सातव्या वर्षी श्रीपादची मुंजा केली. श्रीपाद पुढे वेदपठण शिकला. मीमांसा, तर्क इत्यादी शास्त्रांचे तो सविस्तर विवरण करू लागला. आचारधर्म, व्यावहारिक धर्म, प्रायश्चित्ताचे प्रकार हे तो सर्वांना सांगू लागला. ते ऐकून नगरातील सर्व लोक नवल करीत असत व हा पुढे मोठा कर्तृत्ववान अवतार होईल असे म्हणत. वेदांतातील भाष्यांचा अर्थ तो ब्राह्मणांना सांगत असे. बाळकृष्णाप्रमाणे श्रीपादांच्या लीला बघून सर्व लोकांना आश्चर्य वाटत असे. पुढे श्रीपाद 16 वर्षाचे झाले तेव्हा त्यांचे आईवडील त्यांचा विवाह करण्याचा विचार करू लागले. तेव्हा श्रीपाद म्हणाले, तुम्ही माझा विवाह करण्याचा बेत करता, पण मी माझा विचार करून ठेवला आहे. वैराग्य हीच माझी पत्नी, तिच्याशीच विवाह करण्याची माझी इच्छा आहे. ती वैराग्य स्त्री आणली तर मी विवाह करीन. मी तापसी आहे, ब्रह्मचारी आहे. योग्य स्त्री वाचून अन्य स्त्रिया मला नकोत. हे माझे बोलणे निर्धाराचे आहे असे समजा. माझे नावच श्रीवल्लभ आहे. तेव्हा त्रिमूर्ती दत्तांच्या या अवतारात त्यांचे नाव श्रीपादश्रीवल्लभ असे झाले. हे सर्व बोलून श्रीपादांनी मला उत्तरेस तात्काळ तीर्थाचरणास जायचे आहे म्हणून परवानगी मागितली. त्यांचे बोलणे ऐकून सुमती अत्यंत दुःखी अंतःकरणाने श्रीपादांना म्हणाली, तुझ्यामुळे आम्हाला आमच्या दुःखाचा विसर पडला. तू आम्हाला सांभाळशील, आम्हाला दैन्यापासून दूर ठेवशील असे वाटत होते. तुझे वडील बंधू एक पांगळा व दुसरा आंधळा आहे. त्यांचे पोषण आता कोण करील? आमचे रक्षण कोण करील? आईचे बोलणे ऐकून श्रीपादांनी त्या दोन्ही भावंडांकडे अमृतमय दृष्टीने पाहिले. तो काय, त्यांचे वैगुण्य नाहीसे झाले. पांगळ्याला पाय व आंधळ्याला दृष्टी प्राप्त झाली. महात्म्याच्या दृष्टिपाताने त्या मुलांना योग्यता प्राप्त झाली. त्याच क्षणी त्यांना वेद, शास्त्रे, व्याकरण वगैरे सर्व अवगत झाले. दोघेजण आम्ही कृतार्थ झालो असे म्हणत श्रीपादांच्या पाया पडले. मातापित्यांना भिक्षेच्या वेळेचे श्री दत्त महाराजांचे बोल आठवले व त्यांना आपला हा पुत्र अवतारी पुरुष आहे हे समजले. तेव्हा त्यास आपण आज्ञा देणे चुकीचे आहे हे जाणले. पुत्रांनी देखील. पुढे श्रीपादांनी त्यांना आशीर्वाद दिला की संतती दीर्घायुषी, मातृपितृसेवक व्हाल, इहलोकी परलोकी सुखी व्हाल, वेदशास्त्रात कीर्ती मिळवाल. आपल्या आईवडिलांना दत्तस्वरूपात दर्शन देऊन श्रीपादांनी pithapur सोडलं. हेच pithapur श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचे जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध आहे व तेथे रोज श्री दत्त महाराज भिक्षेस येतात. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्त महाराजांचे प्रथम अवतार होते. त्यांनी वयाची 16 वर्ष पिठापूरमध्ये वास केला.
आणि आपल्या अनेक चमत्कारांनी जगाचे कल्याण केले, लोकांना व्याधीमुक्त केले.
अशा प्रकारे pithapur हे श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान म्हणून उदयास आले आणि पिठापूरला एक पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्धी मिळाली. pithapur हे पूर्वकालापासूनच सिद्धक्षेत्र आहे. गयासुराच्या शरीरावर देवतांनी यज्ञ केला तेव्हा त्याचे मस्तक गयेस होते तर पाय pithapur येथे होते, म्हणून या क्षेत्रास पादगया असे म्हणतात. गयासुरास देवतांनी सांगितले होते की सूर्योदय होईपर्यंत उठायचे नाही. मध्यरात्रीस भगवान शंकरांनी कुक्कुटाचे रूप घेऊन बांग दिली. गयासूर सकाळ झाली असे समजून उठला. भगवंतांनी त्याचा उद्धार केला. ते कुक्कुटेश्वर देवस्थान पिठापुरात आहे. दक्षयज्ञात सतीदेवीने योगाग्नीने देहत्याग केला. शंकर तो देह घेऊन
तांडव करू लागले. भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्रांनी त्या देहाचे खंड खंड केले. ते भाग अन्य अन्य ठिकाणी पडले. ते शक्तिपीठ झाले. प्रमुख अष्टादश शक्तिपीठातील पुरुहूतिका हे शक्तिपीठ येथेच आहे. संपूर्ण भारत देशात 5 माधव मंदिरे आहेत. त्यातील कुंती माधव मंदिर हे पिठापूरमध्ये आहे. पांडव माता कुंतीने येथे माधवाची पूजा केली होती ते हे स्थान. या स्थानास दक्षिण काशी असेही म्हणतात. सोबतच अनघा दत्तात्रय मंदिर म्हणजे अनघा लक्ष्मी आणि दत्त महाराजांचे मंदिर हे देखील पिठापूरमध्ये आहे. आणि या सर्वांसोबतच श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणस्पर्शाने या भूमीचा महिमा अपरंपार वाढला आहे. अशा प्रकारे पिठापूर हे एक तीर्थ म्हणून उदयास आले आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पिठापूरबद्दल संपूर्ण माहिती बघितली. सोबतच श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म, त्यांचे तीर्थागमन हेही बघितले. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कुरवपूर आणि गाणगापूर या तीर्थस्थळांबद्दल जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला लगेच कळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.